बेकार कोंबवले डायरेक्ट. स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आज चालले आम्ही आमच्या मावशीकडं. फर्स्ट स्टॉप तो असेल, सेकंड असेल may be shopping may be, आणि थर्ड असेल आमच्या मामाकडे. सो आज घुमी घुमी आहे बराच इकडून तिकडून. सो या काय बोलशील मग, येतं का मावश्यांचे लाजतं का यो काय माहित. खरंच मला सांगा, तुम्ही जर यांच्या शाळेतल्या पोरी असाल किंवा पोरं असाल तर मला सांगा, तुम्ही माझा ब्लॉग बघता कमेंट करून. यो लाजतं त्याच्या मागे काहीतरी कारण आहे शंभर टक्के.
अंका
पोचलो आम्ही हॅप्पी शॉपला.
जाऊन ये ना ॲपल शॉपला आहे.
इच्छा जरा मावशी यांना पण आणि आम्हाला पण काही काही घेऊ. काही बी काय बोललो मी. आमचे बारके ताईच्या पोराला पण काहीतरी घ्यायचं आहे आणि मावशी यांच्या पण काहीतरी घ्यायचं आहे. बघू. हा त्याला या पट्ट
बोला.
बाबूला, शिवला, मला ना त्याला दोघांना घेता. शाबनी घ्यायला लागलं. जाऊ दे, पप्पाला इथली सवय होते, मग कसा कवा बी येऊन घेतील. हो मला यो खायचा होता, ऍड बघलेली आणि भेटला. सो आवरा सामान घेतला. आम्ही गाडीन आल्यावर काय घेऊन आलो मग नक्की काय असतो चेरी आवला काय माहित नाही, पण पट्टा
चेरी चेरी.
अटक गए लगता है हम यहाँ.
नाही, चालू आहे काय ते काम चालू असेल.
काय मॅटर झाले वाटतं. भेंडी जाम बेकार हाल रे, जामच बेकार हाल झाले.
ठोकले वाटतं.
बेकार कोंबवले डायरेक्ट.
ठोकले.
हे बघ ना, या गाड्या हायवेला जसे पार्किंग आहे बाई, एक लाईन तर पुरा यावीच घालवतात यांचे बाई. Traffic अजून एक कवा बंद होतील रे असं हायवेला पार्क करणं. आमच्याकडे पण जाम असं पार्क करतात भाई. Traffic मधनं निघतो ना, Traffic मध्येच पोहोचतो आम्ही. तिकडे तो मेनवाला पण जाम आहे, इथं सर्व्हिस लाईन वाले पण. अर्धा तास झाला आम्ही सेम जागेवरती आहो ना. मला काय समजतं काय, मी व्हिडिओ घेता चालली का भाई, मी व्हिडिओ चालू केला आणि चालली. देवा प्लीज पुढे जाऊ दे आम्हाला, आम्हाला पोहोचू दे त्या गावाने एकदाच. दोन मिनिटावर गाव आहे. लिटरली अर्धा तास हो मी खरंच वाला. दो पल की खुशी देऊन परत थांबलो. आणि मोठ्या गाड्या खरंच ही लाईन तर पुरी मोठ्या गाड्यांनीच भरले. मोठ्या गाड्या का टाकतात बाई इथनं भाई. ज्या क्रॉसिंगसाठी दहा मिनिटं नसते लागले आम्हाला पाऊन घंटा लागले Traffic मुळे.
क्रॉसिंग थोडी.
क्रॉसिंग नाही म्हणजे टर्नसाठी. Sorry sorry my mistake. नाही रस्ता कधीच बनलेला नसतो इथला. मॅच पण चालू आहे ना बाई इथं. कवरा मोठा ग्राउंड आहे, मला बघायचं आता. हाय हाय आल्यावर तर पहिले आमची ना ताईकडे जाऊन येतो आम्ही एकटीच, कारण की ती वापस झोपायची नंतर ना, आम्हाला पण लगेच निघायचं आहे. सो पहिला तिच्याकडे जाऊन येतो. हाय. बाबा
ए, आमची दीदी आली.
बाबा
हल, कोण नाही झाला ना, आमची दीदी आले.
बघता का अजून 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 कोण आले का बघते तो.
आमची दीदी आहे, चल आमची दीदी. मामाचे पप्पा मारील.
ओ मामाचे निघले. यो बघ मामाचे निघले.
जातो का तू?
येतो तू?
हा मामा
येत येत ना. आता ताई कशी आणल त्याला रिटर्न? त्या ताई माझा काही नाही.
ए थांब, आपल्याला नाही जायचा.
चलो आता ताईला सो ताईने सोडला, आता आलो मावशीकडं. इकडं बा, इकडं बा, मी याच्या पहिले जेवायला बसले. हा अशी चीज पाहिजे होती यार आमच्या इथं पण. कवरा चीजा बघा. I mean दिसतं ना का तुला? तुला बोलतो तुम्हाला. या आहेत आमच्या मावशीच्या सासू. आता आम्ही निघलो, आता इथल्या दीदीकडे जाणार. पक्का जेवला यावे. तिशा गाडी आणत लावले यांची. या का या अशा पॅक का नाही आण? म्हणजे गाडीचा एखादा टायर जाऊ दे का. तर मामांचा काम आहे एक. सो आले गण्या भाऊ इथं. तुम्ही पण बोलवा माझ्या वासला.
घेऊ का?
घरी नाही आली काकू.
इव चॉकलेटा घेऊन आले आमच्याकडे.
हे बा, यो ग्रितिकला दे ना, यो तुला.
हा हा चालेल, ओके ओके.
यो ग्रितिकचा वेगळा फ्लेवर आहे. खेळायला ना
भाई यो त्यांचा गाव होता, तुम्ही जरा ओळखा. आणि यो त्यांचा तला आहे ना, नाही काय बोलतो ना, बंदरा बंद
नाही, काय? हा, इथं आहे का काय?
बंधू मग बोलाय तिथे. अचानक भयानक आम्ही कोणच्याकडे आलो गोंड्याला बघायला. यांची कुत्री ती पाड केली अगदी भेंडी. काय धावले माहिती माझ्या अंगावर.
बाबू इकडे इकडे आली.
आता इथनं तर निघालो, आता आम्ही मामाकडे जाऊ.
हॅलो,
आज फिरतीवर निघलो आम्ही.
तर मॅच होता असा
मला ना पक्की भूक लागली, काहीतरी दिस खावाचं.
बिल्डिंग वाल्याने डेव्हलप आहे.
फ्रुट्स पण चालतील, पण काही दिसत पण नाही. तर आता परफेक्ट आवाज करून दाखवले, टक टक. मागच्या पण आवाज येत होतो.
या टाकायला नाही.
फालुदा घ्यायला थांबले आता आम्ही. योगा स्ट्रॉबेरी फालुदा. आम्ही नारळ पाणी इथं पिवायला घेतला, पप्पानी
पप्पा त्या चार
ठीक आहे.
फोडूनच नाही आणला.
ही बाई का
धर.
पोरी बोलते आता ब्लॉग बघता, आता टीव्ही चालवून बघता मग तुझा ब्लॉग बोलतोय.
आ, कोण आहे, कोण बोलत होता असं?
दे आवाज दिला का? आवाज द्यायचा नाही.
हो तिला आणला गणू या बी आता ना बघली तिला आता इकडे कुठे जायला
दिला ना आवाज, दिला ना. आता आम्ही नारळ पाणी पिऊ. बोरला त्याला कसा तरी.
म्हणजे
पाणी का गया?
पाणी नव्हतं काय जास्त नाही पिल्ला म्हणते ते मलाहीच आहे की.
इकडे बघा, आवाज येत नाही.
इलून बघ असेल काय ते घुसला असेल.
तू आता जेवायला बोलव तुला.
पाणीच नाही आहे आई.
अरे मलाही असेल म्हणजे असं.
आणि काय मी घुसलो माझी बघतो.
मला
पप्पाने पिल्ला वाटते तुम्हाला दिला.
आई, पाणीच नाही.
नारे जा ना धाव करता.
मला धोका.
ये कवरा खाते आता म्हणजे फालतू खाली
सावादू आहे, सावादू सावादवाल्या नारळवाल्या. आम्ही मलाईवाला मागला तर त्या नारळान पाणीच नव्हतं आणि तो नारळ वर वन पण नाही. वन मीन्स काय असतं, खोल, तसा पण नाही. आता जपान शब्द असं. जाम दिवसातून आले आम्ही ब- बाबाला बघायला.
आवाज द्यायचा नाही.
मी तर कौशी आलो नाही म्हणून मी आलो.
ब भेटला ब भेटले.
अशी रोपा लावता? थांब ना गणू, यान पेरल्यान.
पेरल्यांचे.
वडापाव आणायला लावला मी.
मिरची कुठे आहे? मिरची कुठे आहे?
आमच्याकडे लग्नाची पोर आहे, लपले ती. त्यांनी मगाशीच आले, तिला ब्लॉग मध्ये घेतले मी. वर असतील तर सांगा. अरे अरे तुझा नाही सांगत मी. आमचे मामा का माझी वाट बघा. मला त्या दामिनीच्या मम्मीने एक्स्ट्रा वडापाव पण दिला. ऐका कसं ते तर जामच वाट वाढलं.
अजून अजून एक दिवस थोड्या पोऱ्यामध्ये.
यावेळी जास्त माझ्या लग्नाचा टॉपिक चालू आहे यांचा, मी यांना मारीन. इकडूनचे उघड्यांचे कामा कवा खपतील ना, कधीपासून चालूच आहे बाई. यार आमच्या वन फोर्टी रुपीजचं पाणी झालं, कारण की नाही त्याच्यात पाणी आणि नाही त्याच्यात मलाई. ऐसा तो मत करो, दोघातला एक तर काय द्या. आज खूप फिरलो आणि मला बरा पण वाटला जरा. असं मी माणसानं जास्त निघत नाही ना, तर आज निघलो तर बरा वाटला. मामाकडे वस्तीला जाण मी आता थोड्याशा दिवसात, काय माहीत कवा पण जाण. आणि आता मला वाटत नाही काय अजून माझ्याकडे व्हिडिओ करायला असेल. सो मी हा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा and like, share, subscribe. Bye. इन्स्टावर जाऊन फॉलो पण करा.